जालना सामान्य रुग्णालय येथील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. काही दिवसांपूर्वी अपघातामध्ये जखमी झालेली महिला ही जालना सामान्य रुग्णालय येथे भरती झाली. या अपघाताला एकवीस दिवस झाले असून या गरीब महिलेच्या पायामध्ये फ्रॅक्चर असून यामध्ये पायांमध्ये इन्फेक्शन झाल्यास यास जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी उपस्थित राहत आहे. या महिलेच्या पायाचे ऑपरेशन करण्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. यामध्येच त्या महिलेच्या नातेवाईकांनी डॉक्टर सहकार्य करत नसल्यामुळे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना याची माहिती देत वॉर्डातील उपस्थित कर्मचारी यांच्याशी बोलून दिले होते. याच गोष्टीचा राग मनात धरत सामान्य रुग्णालय येथील डॉक्टर यांनी या महिलेस छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यास सांगितले. यावरून हे लक्षात येते की आरोग्यमंत्री यांना कॉल लावल्याचा राग मनात धरून येथील डॉक्टरांनी या महिलेस संभाजीनगर येथे जाण्यास सांगितले. कारण विचारले असता ऑपरेशन थिएटरमधील मशीन बंद झाल्याचे कारण सांगितले आहे. याच गोष्टीची माहिती घेण्यासाठी PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी सुनील भारती यांनी या महिलेची झालेल्या घटनेची विचारपूस करून त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या दालनात गेले असता साहेब मीटिंगला गेले आहेत असे यावेळी सांगण्यात आले. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे याकडे लक्ष देऊन कारवाई करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज आपण आलो आहे जिल्हा सामान्य रुग्णालय जालना घाटी येथे. या ठिकाणी महिलेचा वा- वार्ड आहे, जनरल वार्डमध्ये काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय त त्रास आहे त्यांना आणि इथल्या सिस्टममध्ये काय त्रुटी आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण अ, जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आलो आलो आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत. अ, आजी अ, आजी काय सांगताल? अ, तुम्ही काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही क- काय त्रास आहे तुम्हाला?
माझं नाव सखुबाई राजाराम मोकळे. मला उलटी संडास झाली होती. मला ॲडमिट केलं इथं माझ्या मुलीनं कोपरगावला आलती, तर मी फार गळून गेले होते. मला तिकडं ॲडमिट केलं. माझी उलटी संडास बंद झाली. तर मग सर आले, म्हणे सुट्टी घ्या म्हणे. अहो म्हणलं, सर माझी गळावट गेली नाही, माझं रक्त चेक नाही केलं, मला बी पी शुगर आहे म्हणलं. माझी बी पी शुगर वाढली का काय मला ते बघायचं.
म्हणजे ट्रीटमेंट व्हायच्या अगोदरच तुम्हाला सुट्टी देण्याचं अ, डॉक्टरांचं
नाही, रक्त लगेच चेक नाही केली त्यानं. मग मी म्हणलं, माझं रक्त लगेच चेक नाही केलं, मला बी पी शुगर आहे म्हणलं सर. तर म्हणलं माझी गळावट नाही गेली म्हणलं अजून. म्हणे बाहेर बी इलाज होऊ शकते म्हणे. मग
बाहेरून इलाज करण्याचं त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे डॉक्टरांनी?
हां, मग माझी मुलगी म्हणली म्हणे अर्धा अर्धवट आजार आम्ही घेऊन कुठे हिंडायचं, माझ्या आईला हिंडता येत नाही म्हणे. मग त्यानं लिहून दिलं. मग आम्हाला इकडं आणलं. मग रक्त चेक केलं, एक्सरा काढला, सोनोग्राफी केली, तवा आराम पडला.
नाही, इथल्या डॉक्टरांना तुम्हाला बाहेर जायचं सांगितलं का असं काही नाही ना?
नाही सांगितलं नाही.
ओके.
धन्यवाद आजी. अ, आपल्यासोबत अजून काही महिला आहेत या वार्डमध्ये, आपण त्यांच्याशी अ, काय त्यांचा त्रास आहे ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांना बोलूया. अ, ताई, आपलं नाव काय आहे आणि नाव काय म्हटलं ताई आपलं?
अनिता राजू ससाने. अनिता राजू ससाने.
आणि कशामुळे तुम्ही इथे ॲडमिट झालेले आणि काय कारण होतं?
माझा ॲक्सिडेंट झालेला आहे शहागडमध्ये. तर आम्हाला इथं आम्हाला नऊ दिवस झाले.
किती दिवसापासून तुम्ही इथे ॲडमिट आहे? इथलं म्हणजे ट्रीटमेंट तुम्हाला योग्य आहे का सरकारी दवाखाना जालना येथील?
इथं आम्हाला नाही आहे, इथं नाही का आम्हाला येऊन नऊ दिवस झाले. तर आधी म्हणजे ऑपरेशन शुक्रवारी आहे, शुक्रवारी ऑपरेशनला नेलं, मग माघारी आणलं आणि मग म्हणे तुमचं मंगळवारी ऑपरेशन करू. मग डायरेक्ट रविवारी आम्हाला सांगितलं की मसनी बंद पडल्या, तुम्ही संभाजीनगरला जाऊ शकता.
नाही, मशीन बंद बंद पडण्याचं कारण काय? तुम्ही कोणाला कॉल केले होते, काही माहिती त्यांना वरिष्ठांना बोलले होते काही डॉक्टरांना?
हा,
काही
नाही, आम्ही ते योग मंत्र्याला फोन लावला.
कोणाला फोन लावला होता तुम्ही?
योग मंत्र्याला,
आरोग्यमंत्री.
आरोग्य मंत्र्याला फोन लावला होता.
हां,
तिच्याहून ते मनात राग धरून आम्हाला म्हणे मसनी बंदच असं आहे तसं आहे, तुम्ही संभाजीनगरला जाऊ शकता.
म्हणजे तिथल्या डॉक्टरांना तुम्हाला रेफरन्स संभाजीनगर केला. ऑलरेडी तुम्ही बीड येथून आलेला आहात असं बोललात तुम्ही.
हा, बीडमधून आले. बीडमध्ये दहा दिवस झालं राहिलो.
आता किती दिवस झाले तुम्हाला ॲक्सिडेंट होऊन?
आज आम्हाला एकवीस दिवस झाले.
आज तुमच्या पायात फ्रॅक्चर आहे.
हां.
नक्कीच आपण इथला जो भोंगळ कारभार आहे जालना हॉस्पिटलमधला, सिव्हिल हॉस्पिटलमधला, तो आपण बघू शकता. आज या महिलेला जवळपास एकवीस दिवस झाले याचा ॲक्सिडेंट होऊन, त्याच्या पायामध्ये पूर्ण पाय डॅमेज आहे, तरीही देखील इथले डॉक्टर यांना इथूनसुद्धा रेफर करण्याचं चालू आहे. त्याचं कारण एकमेव आहे की यांनी आरोग्यमंत्री यांना फोन केला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब याकडे तुम्ही लक्ष देऊन इथले सी एस जे आहेत राजेंद्र पाटील साहेब यांच्यावरही तुम्ही काही कारवाई करणार का, असा प्रश्न या महिलेकडून उपस्थित होत आहे. कॅमेरामन सोबत प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.